Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गायकवाडांच्या कन्येनं चमकवलं कुटुंबाचं नाव, विट्यासह परिसरातून का होतंय कौतुक?
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा येथील विटा हायस्कूलची विद्यार्थिनी दिव्या भीमराव गायकवाड हिने दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव पूर्णांक सात टक्के गुण मिळवून घवघवीत यश संपादन केलं. खरं तर दिव्याच्या या यशानं विट्यातील गायकवाड कुटुंबाचं नाव तिने सर्वत्र चमकवलंय. दिव्या ही तशी पूर्वीपासूनच हुशार आहे. इयत्ता चौथीमध्ये असताना तिच्या वडिलांचं निधन झालं, परंतु गायकवाड कुटुंबातील आई, काका, काकी व इतर नातेवाईकांनी तिला मोठा आधार दिला. वडील वारल्यानंतर तिने जिद्दीने आपलं यश गाठायचं ठरवलं. आज तिने दहावी एस एस सीच्या परीक्षेत अव्वल क्रमांक पटकावत यश मिळवलंय. तिच्या या यशाबद्दल गायकवाड कुटुंबातील अनेकांनी तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव केलाय. तिला दुचाकी स्कूटरही गिफ्ट दिली आहे. वडील नसतानाही तिने हे यश मिळवून दाखवल्यानं विट्यासह परिसरात तिचं कौतुक केलं जात आहे.
नमस्कार, माझं नाव दिव्या भीमराव गायकवाड आहे. मी विटा हायस्कूलची विद्यार्थिनी आहे. मला इयत्ता दहावी एस एस सी बोर्ड एक्झाममध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ गुण मिळालेले आहेत. मला शिक्षकांचं, परत ना मम्मी, काका, काकी या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि यांच्या मार्गदर्शनामुळेच मला एवढं मोठं यश लाभलेलं आहे. अभ्यास माझा असं मतलब सकाळी लवकर उठून नाहीतरी संध्याकाळी अकरा साडे अकरा पर्यंत असा अभ्यास, असं फिक्स टाइम टेबल नव्हतं. आणि पूर्ण मतलब स्कूलमधले शिक्षकांचं मार्गदर्शन, हे त्यांनी कसा अभ्यास करायचा हे सगळं सांगितलं घरातल्यांनी, त्याच्यामुळं मग चांगलं यश भेटलं मला.
खरं तर तू हे यश मिळवलं, केव्हा उद्दिष्ट ठेवलं होतं, काय होतं तुझं एम?
एम माझं असं जास्त चांगले मार्क्स पाडायचे, नंबर आणायचा, म्हणजे पप्पांचं ड्रीम कम्प्लीट करायचं असं.
पप्पा कधी अ, हे झाले?
मी फोर्थ स्टँडर्डला असताना त्यावेळेस पप्पा एक्सपायर झाले माझे. मग त्याच्यानंतर ना मग ठरवलं की हा बाबा असं म्हणजे पप्पांचं ड्रीम कम्प्लीट करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मग तशा त्यानुसार अभ्यास केला. आपल्याला नंबर काढायचा आहे, पुढं आपलं एम कम्प्लीट करायचं आहे.
काय होण्याचं उद्दिष्ट आहे पुढे, काय बनायची इच्छा आहे?
I A S officer. मग अ, पप्पांचं ड्रीम आहे, मग ते कम्प्लीट करण्यासाठी.
खरं तर वडील वारलेले असताना तुला अडचणी आल्या, पण तू खचून न जाता अभ्यास केलास.
अं, नाही, तसं सेवन्थ मध्ये थोडी मी ॲव्हरेजच होती. मग नंतर ना मग जसं मोठं होईन तसं मग मला कळू लागलं. मग त्याच्यानंतर मग काय अडचण नाही, घरातल्यांनी सपोर्ट केला चांगला, मम्मी, काका, काकी सगळे घरातले. मग त्याच्यानंतर मग अभ्यासाला सुरुवात केली चांगली, मग फर्स्ट नंबर वगैरे काढायचं ते.
आज तू यश मिळवलंय, सगळीकडे कौतुक केलं जाते, तुझा सत्कार केला जाते, कसं वाटतंय तुला?
भारी वाट, छान वाटते.
कुठं कुठं केला सत्कार, काय कोणी?
सगळे घरी वर- घरी वगैरे केला, नंतर बाहेर सगळे पाहुणे वगैरे.
हे श्रेय कुणाला देशील खरं तर हे?
श्रेय तसं सगळ्यांनाच, मम्मी, काका, म्हणजे घरातले सगळे, घरातल्यांनी सगळ्यांनी सपोर्ट केलाय, त्यामुळे सगळे घरातले, पप्पा, मम्मी, काका, काकी, बहीण, भाऊ सगळे.
मी अं, दिव्याची काकी आहे. अं, माझं नाव सुवर्ण अर्जुन गायकवाड. तिने म्हणजे अगदी लहानपणापासूनच ती म्हणजे असे फार ऍक्टिव्ह आहे की अं, अगदी काहीही तिला सांगा ते ॲक्युरेट, म्हणजे अगदी देवपूजापासून तिला लहानपणापासून देवाची तर खूपच आवड होती. देवपूजा पण ती अगदी तिचे काका करत होते तशी करते अजूनही. शिवाय अं, अभ्यासाच्या बाबतीतही तशी ॲक्युरेट आहे. म्हणजे कुठलंही काम असो अगदी व्यवस्थित, स्पेशली थोडासाच वेळ देणार पण ते ॲक्युरेट करणार. अभ्यासही तिने त्याच पद्धतीने केलाय. अगदी पहाटे उठून सुद्धा, म्हणजे आम्हालाही काही वेळा वाटायचं की ही पोरगी एवढं जागरण करते मग ती आजारी वगैरे पडेल असं, पण कधीही ती उठून एकदम फ्रेश होऊन पुस्तक हातात धरणार. असं कधी नाही की ती पेंगली आहे किंवा असं झोप आले, असा काहीच प्रकार नाही. आणि पहिल्यापासून लहानपणापासून म्हणजे असं जे आपल्याला करायचंय ते अगदी ठामपणे करते.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.